सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
RPI सिंधुदुर्गने सेना भाजपशी काडीमोड घेतलाय. आगामी निवडणुकीत महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाला पाठिंबा देण्याचा निर्णय जिल्हाध्यक्ष रतनभाऊ कदम यांनी घेतलाय. याबाबतचे प्रसिद्धी पत्रक त्यांनी काढलंय. जिल्ह्यातील आंबेडकरी जनतेचे प्रश्न फक्त स्वाभिमान पक्षाच्या माध्यमातूनच सुटतील असा विश्वासही कदम यांनी व्यक्त केला.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
आज आमची BJP आणि सेनेबरोबर महायुती आहे आणि महायुतीमध्ये जे आज सिंधुदुर्ग जिल्ह्याची जी परिस्थिती करून ठेवली युती असताना पण जे आज आमचे मित्रपक्ष होते BJP आणि सेना, यांनी आम्हाला कधी कुठच्या गोष्टीत एक मित्र म्हणून विश्वासात घेतलेला नाही आहे. आणि त्यानंतर आमचे जे प्रश्न जे आहेत कुठचेही सोडवलेलं नाही आहे आणि जे आमचे आंबेडकरी जनतेचे कुठचेही विषय त्यांनी सोडवलेले नाही, जेमतेम म्हणजे काही असो, गाव पातळीवर असो, हे आमच्या नेहमीचं जे आहे जातीच्या दाखल्याचा विषय, जात पडताळणीचा विषय असू द्या, परत जिल्ह्याच्या आमचा सागरी जीवरक्षकांचा विषय जो आज मी मंत्रालयामध्ये गेले 2 महिने फेरी मारतोय. त्यानंतर आमच्या लोकांची जी आम्ही युतीत असताना देखील आमची आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अशी दशा आहे की आमच्या अक्षरशः लोकांवर जो अन्याय होतो, आमची लोकं इथे येऊन माझ्याकडे रडत असतात. म्हणजे त्यांची कुठचीच कामं होत नाही. जेमतेम हे मंत्री, आमदार, खासदार जे सरकार आमचे युती पक्षाचे मित्र आहेत त्यांनी तर कधी आमच्या लोकांकडे लक्ष देतच नाही. आणि त्यामध्ये अधिकारी वर्ग पण आज त्यांचा कुठच्याही गोष्टी म्हणजे कामं करत नाही, अडथळे निर्माण करतात. आणि अशी वस्तुस्थिती या जिल्ह्यामध्ये असताना म्हणजे आणि परत त्यानंतर एक आमच्या राठोड्यामध्ये आमची जी महिला आहे 23 वर्षाची होती, तिचा खून झाला. 3 दिवसांनी तिची बॉडी सापडली. त्यावेळी मोठं आंदोलन आमच्या जिल्ह्यामध्ये छेडण्यात आलं, परंतु त्याचा अजून काही निकाल लावलेला नाही आहे. म्हणजे अशा ज्या गोष्टी आमच्यावर अन्याय अत्याचार होतात आणि मग आम्ही जिल्ह्याचे जे आमचे मित्र पक्ष आहेत ते दुर्लक्ष करतात. मग अशा लोकांबरोबर आमच्या लोकांवर अन्याय अत्याचार होतात, त्यांची कामं होत नाहीत, ते अजूनही त्याच जगात युगात जगतायत. मग युती करून आमच्या या जिल्ह्यामध्ये उपयोग काय? मग मित्र पक्ष मानून यांच्याबरोबर उपयोग काय आमचा? आमचा राष्ट्रीय पक्ष आहे, आमचा केंद्रामध्ये राज्यात युती आहे, परंतु सिंधुदुर्ग जिल्ह्याची वस्तुस्थिती अशी आहे की या लोकांनी आम्हाला कधीच आपला मानलेला नाही आहे. मग जर मानलेला नाही आहे मग त्यांच्यासमोर आम्ही हाजी हाजी करू कसे? आणि आम्ही आठवले साहेबांच्या जोडीला काम केलेली लोक आहेत. आज आम्ही 25-30 वर्ष साहेबांच्या जोडीला खांद्याला खांदा देऊन काम करतोय. आणि आज आमच्या आधी हा जो निर्णय आहे माझा तो आठवले साहेबांच्या पायावर पाय ठेवून आम्ही हा निर्णय का घेतो? आठवले साहेबांच्या विरोधात कधीच आम्ही निर्णय घेत नाही.
परंतु सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ह्या मित्रपक्षाने अशी आमची परिस्थिती करून ठेवलेली आहे, त्यामुळे आम्हाला ही युती यांच्याबरोबर तोडणं गरजेचं लागलं आणि ही युती आम्ही तोडलेली आहे. आणि ह्याचा माझ्यावर दबाव आमचे जे संघटना आहे जिल्ह्यामधले अनेक धार्मिक संघटना, आमचे जे इतर संस्था आहेत त्यांनी मला ह्या गोष्टीचा म्हणजे हे केलं की युतीमध्ये आपण आपला काय फायदा आहे, आपल्या लोकांची कामं होत नाही, काय होत नाही, आम्ही आज तुमच्यासोबत आहोत, मग युती काय करायची आहे. मग आम्ही हा गेले 2-3 महिने हा निर्णय घेत होतो, विचार करत होतो, परंतु आम्ही ठरवलं की योग्य वेळ आपण निवडणूक आल्यावर आपण या लोकांना आपली भूमिका मांडून ह्या लोकांना जागा दाखवू आणि ती आज वेळ मी पूर्ण केलेली आहे. म्हणजे माझ्या आमच्या लोकांच्या जनतेच्या इच्छेप्रमाणे मी ही गोष्ट आज त्यांना त्यांची जागा आम्ही दाखवून दिलेली आहे आणि निश्चितच त्यांना जागा दाखवून देऊ, कारण की स्वाभिमान हा पक्ष हा नारायण राणेंचा पक्ष आहे आणि नारायण राणे हे सिंधुदुर्ग जिल्ह्याचे दादा म्हणून ओळखले जातात पूर्ण भारतामध्ये या सगळ्या ठिकाणी. आणि दादा ज्यावेळी त्या लोक त्यांचं या ठिकाणी राज्य होतं, सरकार होतं, त्यावेळी दादांनी आमच्या लोकांना न्याय मिळवून दिलेलाच आहे. भला काही ठिकाणी झालं नसेल, परंतु दादांनी आमच्या लोकांकडे दुर्लक्ष केलंच नाही कधी. त्यामुळे आम्ही सगळ्यांनी मग असा विचार केला तर स्वाभिमान पक्षाबरोबर आज दादा पहिले भला काँग्रेसमध्ये असो कुठे असो, परंतु आज त्यांनी हा स्वतंत्र पक्ष काढलेला आहे आणि ते स्वतंत्र पक्ष घेऊन आज लढतायत आणि आम्हाला कुठच्या म्हणजे मोठ्या पक्षाकडे जाताना आम्हाला जेव्हा तेव्हा दगा दिलेला आहे, काँग्रेस असो या BJP असो. परंतु आपल्याला जर जिल्ह्याच्या गोष्टी, जिल्ह्याच्या आपल्या लोकांच्या जर समस्या सोडवायच्या असतील आणि जिल्ह्याच्या लोकांचं आपलं काही चांगलं करायचं असेल तर स्वाभिमान आणि नारायण राणे दादांशिवाय आता म्हणजे आत्ताच्या घडीमध्ये काही पर्याय मार्ग नाही आहे. नाही नाही, असं काही चर्चा अगोदर झालेली नाही. योगायोग नितेश राणे आणि माझी अशी भेटाभेट झाली आणि त्याच्यामधून चर्चेमधून हा विषय निर्माण झाला आणि आमची जी लोक आहेत, आमच्या लोकांना सगळ्यांनी आज फसवणूकच केलेली आहे. एवढ्या वर्षाचा म्हणजे इतिहासच आहे, काँग्रेसपासूनचा इतिहास आहे. जेव्हा जेव्हा आम्ही युती केलेली आहे त्यावेळी सिंधुदुर्ग जिल्ह्याचा आम्हाला कुठच्याच मित्रपक्षांनी लाभ दिलेला नाही आहे. मग आम्ही हा निर्णय घेतला की दादा आणि दादांचा जो वर्चस्व आहे महाराष्ट्रावर या भारतामध्ये, की नारायण राणे ही वेगळी छाप आहे दादांची आणि दादा खरोखर म्हणजे गोरगरिबांसाठी आम्ही लहानापासून बघतोय ते धावलेले आहेत आणि मी माझ्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे मुंबईपासून जे त्यांचे कार्य करतात. आणि हे आचारसंहितामध्ये मला हा आधीच निर्णय घ्यायचा होता, त्यामुळे आम्ही ताबडतोब हा निर्णय घेतला. कारण की आमचा जो निर्णय होता तो आम्ही घेतलेला आहे, स्वाभिमान पक्षाचा पाठिंबा देऊन त्यांच्या उमेदवाराला त्यांना या लोकसभेमध्ये तो आमचा निर्णय झालेला आहे. कारण की आमची जी मत आहे, आंबेडकर जनतेचा मत आहे, तो निलेश राणेंनाच पडणार आहे आणि तो पडल्यामुळे ते नक्कीच म्हणजे आम्ही आत्ताच घोषित करतो की खासदार झालेलेच आहेत आमच्या पाठिंब्यामुळे. आता राहिला भाग विना शिवसेना आणि बीजेपीच्या भांडणाचा, तोही फायदा हा निलेश राणेंना येताना निवडणुकीमध्ये होणार आहे त्याचा.
निलेश राणे आता जर RPI आता आम्ही त्यांच्या सोबतच आहोत, मग आता ते काय बघायला नको, म्हणजे लाखाच्या वरच, म्हणजे 2, 4, 5 लाखाच्या वरच ते आता विजय होणार आहे.